जय भीम. मी वाणी चिंचाळे ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब गडहिरे, बहुजन समाज पार्टी तालुका युवक अध्यक्ष. वाणी चिंचाळे गावामध्ये 15व्या वित्त आयोगामधून गटार दुरुस्तीचं, गटार बांधण्याचं काम झालेलं आहे. 15व्या वित्त आयोगातून ज्या गटार बांधण्याचं काम झालेलं आहे, बंदिस्त गटार बांधण्यासाठी, त्यामध्ये जे कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे, त्या पाईप टाकण्यासाठी खोदकाम करण्यात आलेलं आहे. RCC pipeline टाकल्यानंतर जे वर कॉन्क्रिटीकरण केलं जातं आहे ते पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. आणि बांधकाम बंदिस्त गटार सांडपाणी व्यवस्थापन हा जो उद्देश ठेवून ग्रामपंचायतीने हे काम सुचवलेलं, त्यानुसार कॉन्ट्रॅक्टदाराने काम केल्यानंतर या कामामध्ये पाईपलाईन टाकताना जवळजवळ 3 फूट खोली करणं गरजेचं होतं. तर ही पाईपलाईन जी केलेली आहे तिथं तुम्हाला कुठेही 3 फुटाची खोली दिसणार नाही. पाईप ही जमिनीच्या जवळजवळ 1.5 फूट वर आलेली दिसते. पाईपलाईन खाली 25 इंचाची जाडी करून पाईप ठेवणं गरजेचं होतं. कॉन्क्रिटीकरणाची 25 इंचाची जाडी करून कॉन्क्रिटीकरण करणं गरजेचं होतं, पण ते 25 इंचाची जाडी करण्यात आलेली नाही. पाणी बाहेर जाण्यासाठी स्लोप इथं कुठेही शेवटपासून तिथंपर्यंत जिथून पाणी येणार आहे आणि बाहेर निघणार आहे तिथंपर्यंत कुठेही त्या पाणी बाहेर जाण्यासाठी स्लोप करण्यात आलेला नाही. दोन पाईपलाईनचे लिकेज, जो दोन पाईपलाईन एकमेकाला जॉईंट केले जातात, त्या दोन पाईपलाईनच्या जॉईंट करताना जे लिकेज काढणं गरजेचं होतं, सुतळी किंवा लबरनं जॉईंट करणं गरजेचं होतं, तशा प्रकारचे कोणतेही काम करण्यात आलेलं नाही. पाईपच्या वरील कॉन्क्रीट करण्याचा थर हा मुर्मीकरणावर आधांतरी ठेवलेला आहे. कालांतरानं त्याच्या खालनं पाणी जाऊन ते मुर्मीकरण खालनं निसरून ते जे कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे ते कॉन्क्रिटीकरण बाजूला सरणार आहे आणि पाईप जी टाकलेली आहे गटाराची ती वर येणार आहे आणि गाड्या जाऊन किंवा माणसांच्या वहिवाटीनं ती पाईप फुटली जाणार. हे 4.5 लाखाचं काम आहे. तर हे काम करत असताना जो उद्देश ठेवून ग्रामपंचायतीने केलेलं 15 वित्त आयोगातून गावठाण हद्दीतलं सांडपाणी आणि पावसाचं पाणी गावाबाहेर काढण्यासाठी बंदिस्त गटारीचं काम करण्यात आलं, परंतु केलेल्या कामातून यातील कोणताही उद्देश साध्य होताना दिसत नाही. गावठाण हद्दीतील पाणी बाहेर काढण्यासाठी कोणतीही लेआउट करण्यात आलेली नाही. म्हणून हे काम, हे पाणी जे काढलेलं आहे आता गावात जाणार आहे का गावातल्या बाहेरचं पाणी का गावातनं बाहेर न्यायचा उद्देश आहे हे काय कळलेलं नाही अजूनपर्यंत आम्हाला. तर ह्याच्यासाठी कुठली लेआउट तयार करण्यात आलेली नाही. हे पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळं संबंधित ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे. पण ह्याला जबाबदार असणारे इंजिनियर साहेब, पाणी पुरवठा अधिकारी जे आहेत या विभागाची देखभाल करणं हे त्यांचं काम आहे. इंजिनियर काम मंजुरी करण्या अगोदर एस्टिमेट बनवणं त्यांचं काम आहे. तर एस्टिमेट बनवत असताना त्यांनी एस्टिमेटला कुठल्याही प्रकारचे एस्टिमेट आहे त्या बांधकाम सांडपाण्याचं बंदिस्त गटारचं एस्टिमेट आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही लेआउट तुम्हाला दिसणार नाही. जी लेआउट होते की ह्याच्यात किती इंचाचा जाडी असली पाहिजे, किती खोदकाम असलं पाहिजे, त्याला स्लोप कुठल्या बाजूला गेला पाहिजे, पाणी कुठल्या बाजूनं बाहेर पडलं पाहिजे, हे सगळं लेआउटमध्ये दिसणं गरजेचं होतं. हे कुठलीही लेआउट ह्या इंजिनियरने ह्याच्यामध्ये केलेली नाही. त्यामुळे हे काम कॉन्ट्रॅक्टदारानं आपल्या मनमानीपणानं केलेलं आहे. इंजिनियर ही त्यात तेवढाच जबाबदार आहे का, तर जेव्हा ही इन्स्ट्रुमेंट बनवलं ती बिना लेआउटचं आणि काम चालू असल्यापासून आज काम होईपर्यंत एकदाही इंजिनियर साहेब इथे येऊन या कामाला भेटले नाहीत. कशा पद्धतीनं काम चालू आहे हे त्यांनी बघितलेलं नाही. काम चालू असताना आम्ही तक्रार केली की पायपा वर दिसते आणि त्याला तुम्ही लवकर सांगा आणि ते पायपा खोदकाम 3 फूट करून पायपा खाली जमिनीचे जाऊ द्या. तर तक्रार आम्ही लेखी दिलेली असताना ही लेखी तक्रार 6/1ला मी दिलेली आहे. त्याच्या अगोदर मी तोंडी जाऊन त्यांना भेटलेलो, तरी कॉन्ट्रॅक्टदारानं काम केलं म्हणून 6/1ला केलेलं. म्हणजे मी 1/1/2025ला मी पहिल्यांदा तक्रार दिलेली आहे, तरी सुद्धा कॉन्ट्रॅक्टदार इंजिनियर साहेब ह्या कामावर आलेले नाहीत, त्यांनी भेट दिलेली नाही, कशा पद्धतीचं काम चालू आहे काय चालू आहे हे त्यांनी बघितलेलं नाही. तरी कॉन्ट्रॅक्टदारानं मनमर्जीनं किंवा आपण हम करे सो कायदा ह्या भूमिकेतून काम करून हे काम पूर्ण केलेलं आहे आणि ह्याला पूर्ण जबाबदार कॉन्ट्रॅक्टदार साहेब आहेत, इंजिनियर साहेब याला जबाबदार आहेत. तर पाणी पुरवठा विभागाच्या इंजिनियर साहेबांनी या प्रकारचे लेआउट एस्टिमेटमध्ये कुठल्याही प्रकारचं बनवलेलं नाही. लेआउटमध्ये पाईपलाईन किती खोल असावी, त्याचा स्लोप कुठे असावा, गावातील पाणी कुठे बाहेर पडेल, कॉन्क्रिटीकरण किती जाडीचं असावं, असं कोणतंही स्ट्रक्चर याच्यात बनवलेलं नाही. काम चालू असताना एकदाही भेट दिलेली नाही. काम चालू असताना तक्रार दिलेली असताना कोणतीही दखल घेतलेली नाही. काम पूर्ण झाल्यानंतर काम पाहण्यासाठी आले व उडवाउडवीची त्यांनी उत्तरं दिली. तर ह्या ठेकेदाराची एवढी मजल का होते? तक्रारी देऊन ग्रामपंचायतचा सदस्य सांगतो निकृष्ट दर्जाचं काम आहे, तरी सुद्धा का भेट नाही कॉन्ट्रॅक्टदार, तर ठेकेदार का भेट नाही? तर ह्या अशा अधिकाऱ्यांचा जे अधिकारी दलाल आहे ते टक्केवारीवर काम करते, ती असल्या अधिकाऱ्यांचा डोक्यावर हात असल्यामुळे अशी मनमोजर कामं करते ती कॉन्ट्रॅक्टदार आणि निकृष्ट दर्जाची प्रत्येक ह्याच्यात कामं होते ती. याला अधिकारीच पूर्णपणे जबाबदार आहे. ती वेळेत त्यांनी काम येणं ती चांगल्या पद्धतीने करून घेतलं, या कुठल्या गोष्टी केलेल्या नाहीत त्या. तर ह्या असं काम निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे संबंधित ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे, त्याचं काळ्या यादीत नाव टाकलं पाहिजे, त्याला कुठलेही काम इथनं पुढं दिलं नाही पाहिजे आणि ह्या जबाबदार असणारा अधिकारी यांना सुद्धा निलंबित केलं पाहिजे. असल्या अधिकाऱ्यांना, भ्रष्ट अधिकाऱ्यांना, दलाल अधिकाऱ्यांना त्यांचा असं एखादं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केल्याशिवाय कुठलाही अधिकारी काम व्यवस्थित करणार नाही ते किंवा असे कॉन्ट्रॅक्टदार भ्रष्टाचार आणि दलाली करणारे अधिकारी ह्यांच्या संगनमतानं अशी कामं होत राहणार आणि अशा पद्धतीची कामं केली जाणार आहेत. ते लवकरात लवकर कारवाई करावी. मी बहुजन समाज पार्टी आणि वाणी चिंचाळे ग्रामपंचायत सदस्य याच्या माध्यमातून या दोघांवरवी आणि संबंधित कोण अधिकारी ठेकेदार कोण असतील त्यांच्यावर कारवाई करावी. नाही केल्यास काही दिवसात आम्ही गट विकास अधिकारी यांच्या समोर ठिय्या मांडून बसणार आहे. बहुजन समाज पार्टी आंदोलनाचा इशारा दिला, त्या कोणत्याही प्रकारची नाही कारवाई यांनी केली तर.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.